सारखंच आपल्याला आक्रमक व्हावं लागतं, मगच काहीतरी मार्गी लागतं, ह्या विचाराचा मी नाहीये.
अच्छा.
कारण पवार साहेब तसे कधीच नव्हते. पण अलीकडच्या काळात कुठलेही कारखाने नवीन आले नाही, मोठे इमारत बांधले गेले, सुशोभीकरण केलं गेलं, पण ज्याला शाश्वत विकास म्हणतो तो आपल्याला इथं जास्त झालेला दिसत नाही. काय काय रस्ते तर त्याच त्याच लोकांना बनवायला दिलेत आणि दरवर्षी तो रस्ता खोदून परत ते नवीन रस्ता तिथं बनवतात, त्याच्यामुळे ते रस्ते आपल्याला तिथं खराब दिसले असतील. रस्ते चांगले असून किंवा खराब असून लोकांची पोटं भरत नसतात. त्याच्यासाठी चांगलं पाणी लागतं, शेती चांगली करावी लागते, शेतीसाठी पाणी लागतं, हाताला काम लागतं, मगच त्या रस्त्याचा फायदा होऊ शकतो. सर्वसामान्य लोक मगच त्याचा वापर करू शकतील.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहेत बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार. खूप स्वागत आहे आपलं मॅक्स महाराष्ट्रामध्ये.
Thank you.
आता आपण तुमच्या घरातनं वेगवेगळ्या जातोय, कनेरी गावातनं आम्ही प्रवास करतोय युगेंद्र यांच्यासोबत.
काच वरती घे रे सूरज.
मला फक्त तुमचं व्हिजन बारामतीबद्दल हवं आहे, कारण बारामतीचा विकास खूप झाला, आता नवं काय तुमच्या डोळ्यामध्ये आहे?
नाही, आता काय, बारामतीचा विकास जर कुणी केला तर तो पवार साहेबांनीच केला आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांचा विकास हा साहेबांनी केला. त्याच्यामुळं आज पण लोक साहेबांच्या पाठीमागे आहेत. शहरामध्ये ठराविक पॉकेट्समध्ये तिथं काय म्हणतो मोठे इमारत बांधले गेले, सुशोभीकरण केलं गेलं, पण ज्याला शाश्वत विकास म्हणतो तो आपल्याला इथं जास्त झालेला दिसत नाही. ग्रामीण भागात तर अजिबात नाही. आणि जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, म्हणजे आज पाण्याचा प्रश्न आहे, अनेक गावांमध्ये प्यायला आज पण पाणी नाही आहे. ते पाणी आपल्याला द्यावं लागेल, शेतीसाठी पिण्यासाठी पाणी द्यावं लागेल. इंडस्ट्री नवीन इथं आणावी लागेल, कारखाने आणावे लागतील. एम I D C साहेबांनी आणली, कारखाने पण त्या काळात आणले, पण अलीकडच्या काळात कुठलेही कारखाने नवीन आले नाही. त्याच्यामुळं बेरोजगारी वाढत चालली आहे, गुन्हेगारी वाढत चालली आहे, मलिदा गँग कल्चर वाढत चाललंय अशी लोकांमध्ये चर्चा आहे. अनेक मुद्दे, हे जरा महत्त्वाचे चार पाच.
बरं, पण मला एक सांगा की बारामती, पुण्यावरून आम्ही बारामतीला येत होतो तर काही रस्ते खूप खराब होते, काही खूप आतमधले खूप चांगले होते. बारामतीकडे बघताना अत्यंत वेगळा दृष्टिकोन ठेवून सगळे देशातले नेते आणि महाराष्ट्रातले नेते पाहत राहतात.
असं काय झालं असावं की ज्यामुळे तुम्ही म्हणतात की शाश्वत विकास राहिलेला आहे, तो आणखी करावा लागेल?
आता रस्ते ठीक आहे, ठराविक रस्ते असतील, काय काय नॅशनल हायवेजनी पण केलेत, काय काय रस्ते तर त्याच त्याच लोकांना बनवायला दिलेत आणि दरवर्षी तो रस्ता खोदून परत ते नवीन रस्ता तिथं बनवतात, त्याच्यामुळे ते रस्ते आपल्याला तिथं खराब दिसले असतील. पण रस्ते चांगले असून किंवा खराब असून लोकांची पोटं भरत नसतात. त्याच्यासाठी चांगलं पाणी लागतं, शेती चांगली करावी लागते, शेतीसाठी पाणी लागतं, हाताला काम लागतं, मगच त्या रस्त्याचा फायदा होऊ शकतो. सर्वसामान्य लोक मगच त्याचा वापर करू शकतील. जर हातालाच काम नसेल, कुठं इथं नोकऱ्या नसतील, शेती करायला प्यायला पाणी नसेल, तर मग काय उपयोग? आणि आमच्यासाठी हे जास्त महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि ह्याच्यावर आम्ही काम करणार आहे. साहेब पण ह्याच्यावरच काम करत होते आणि आम्ही पण इथून पुढं ह्याच्यावरच काम करत राहणार आहे.
अजित पवार म्हणाले की एकोणीसशे सदुसष्ट नंतर सर्वात जास्त निधी बारामतीमध्ये मी आणलेला आहे. तो निधी गेला कुठे?
हे तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे.
युथ इन पॉलिटिक्स यावर खूप चर्चा होत असते युगेंद्रची नेहमी. तर मग कुठल्या युवकांना यायचं, ग्रामीण भागातल्या युवकांना राजकारणात यायचं, शहरातल्या यायचं, त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
नाही, जे कोण केपेबल असतील त्यांनी यावं. मग शहरी म्हणजे शहरी असतील, ग्रामीण असतील, that doesn't matter. शेवटी जो कोण केपेबल असेल तो कुठूनही असू दे, तो आपोआप पुढे येईल.
बरं. पवार साहेबांचं तुम्हाला कुठल्या क्षेत्रातलं काम चांगलं वाटतं जे तुम्हाला पुढे घेऊन जावंसं वाटतं?
आणि अनेक क्षेत्रांमध्ये चांगली कामं केली, अनेक क्षेत्रांमध्ये त्यांचं विजन खूप ब्रॉड आहे, म्हणजे भरपूर क्षेत्र असतील, मग ते कला असेल, क्रीडा असेल, आपलं शिक्षण क्षेत्र असेल, शेती शेतकऱ्यांसाठी काय कृषी क्षेत्र असेल, अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी कामं केली. आणि मला पण योगायोगाने त्याच्यामध्येच इंटरेस्ट आहे आणि त्याच पद्धतीने आपण त्यांचे विचार पुढे नेणार.
अच्छा. महायुती वर्सेस महाआघाडी असं चित्र आहे आणि बाकी खूप इतर पक्ष सुद्धा, राज ठाकरे मैदानात उतरले, प्रकाश आंबेडकर आहे, तिसरी आघाडी आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यात तुम्ही तुमचा पक्ष कसा पाहता?
काय, एकतर मी पॉलिटिकल नव्हतो कधी, एक सामान्य नागरिक म्हणून मी सगळं फक्त एक ऑब्झर्वर, पॉलिटिकल ऑब्झर्वर किंवा फॉलोअर किंवा जे लोक पॉलिटिक्स फॉलो करतात त्यातला मी एक होतो आणि असे लाखो लोक आहेत.
हो.
आणि हे कुणालाच आवडलेलं नाहीये की महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या लेवलला गेलंय, जे काय होतंय, फोडाफोडीचं राजकारण, कोणी कुठेही जातंय, कसंही लोक बोलतात. आणि कुठंतरी आता हे लोकांना आवडत नाहीये, आवडलेलं नाहीये. आणि नवीन पिढीची जबाबदारी आहे की परत एकदा जे जुने चांगले दिवस होते, म्हणजे आम्ही फक्त ऐकूनच आहे की चव्हाण साहेबांचा maharashtra सुसंस्कृत maharashtra होता किंवा पॉलिटिक्स पण एवढ्या खालच्या पातळीवर नसायचं. पवार साहेबांच्या काळात पण तसं होतं. आणि जर आपल्याला परत एकदा ते दिवस आणायचे असतील तर मग नवीन पिढीनी हे सगळं त्यांच्या हातात घेतलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी तसे तिथं कष्ट घेतले पाहिजेत आणि ते आम्ही सगळे करू इच्छितो.
पण जनरली तुम्हाला कुठले मह-, आता कुठला ना मुद्दा महत्त्वाचा हातात लागत नाहीये, म्हणजे जो चर्चेत आहे, ज्यांनी हवा फिरेल निवडणुकीची, असं काही फारसं दिसत नाही. आणि आठ सात आठ दिवस केवळ आता मतदानाला उरलेले आहेत.
कुठला मुद्दा म्हणजे?
म्हणजे असं असतं नाही की एखाद्या निवडणूक प्रचारामध्ये, प्रचारात एखादा मुद्दा खूप मोठा गाजतो, निवडणूक फिरते. मधल्या आता मागे वेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत शेवटी मोदींची एक बा-, एक सभा झाली मुंबईमध्ये, कांद्याचाच मुद्दा खूप फिरला तो, किंवा त्याने निवडणुकीचं वातावरण तापलं. तर ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावरती लढली जात आहे असं काही जाणवतं तुम्हाला काही फिरताना?
एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वाभिमान हा मोठा मुद्दा आहे आणि maharashtra ने maharashtra चा स्वाभिमान जपला पाहिजे आणि स्वाभिमानी नेतृत्वानी आज ह्या राज्यामध्ये राज्य केलं पाहिजे, सरकार आणलं पाहिजे.
हं.
आज जे काय आपले महायुतीचे नेते करतात ते दिल्लीमध्ये असलेले अदृश्य शक्ती किंवा आपल्या पलीकडच्या राज्यातले जे आहेत गुजरातचे काही नेते ते सगळे ठरवतात, तसे ही लोक कामं करतात. हे maharashtra साठी घातक आहे. त्याच्यामुळं अनेक संस्था maharashtra च्या बाहेर गेले, अनेक नोकऱ्या बाहेर गेले आणि त्याच्यामुळं कोणतरी जे maharashtra च्या हिताचा विचार करेल अशा लोकांना निवडून देणं खूप गरजेचं आहे. ते म्हणजे पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि आपले काँग्रेसचे नेते.
अ, तुम्ही पाहिलं की शरद पवारांनंतर म्हणजे अजित पवार, मग सुप्रिया, अ, ताई आणि रोहित, अ, पवार, अ, यांचं राजकारण तुम्ही पाहिलं. आता रोहित, अ, पवार यांना खिंड लढवावी लागते आणि सातत्यानं ते वेगवेगळ्या मुद्द्यावरती बोलत असतात. आता तुम्ही आहात, तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्हाला एक, अ, राज्यस्तरावरचं राजकारण, अ, करण्याचा एक मार्ग मोकळा होऊ शकतो. पण तुमचा, तुम्हा, तुम्हाला आक्रमक व्हावं लागेल किंवा मुद्दे, मुद्दे आणखी मांडावे लागेल जोरकसपणे?
नाही, आता म्हणजे ते कुठल्या मुद्द्यावर आहे ते त्याच्यावर डिपेंड होतं.
हं.
पण सारखंच आपल्याला आक्रमक व्हावं लागतं मगच काहीतरी मार्गी लागतं ह्या विचाराचा मी नाहीये.
अच्छा.
कारण पवार साहेब तसे कधीच नव्हते, तरी पण त्यांनी भरपूर कामं करून दाखवलीत आणि राजकारणात ते यशस्वी झाले.
हं. खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला Max Maharashtra.
Thank you.